विचारांचं सोनं लुटायला जात आहे, तीही एकनाथ शिंदेंच्या. त्यांच्या कोणत्या विचारांचं तुम्ही सोनं लुटायला जात आहात? ज्या ज्या शिवसैनिकांच्या मनामध्ये हा प्रश्न पडेल की मी एकनाथ शिंदेंच्या मेळाव्याला शिवसैनिक म्हणून जातोय, पण तिथे जाऊन मी त्यांच्या कोणत्या विचारांचं सोनं लुटणार आहे, हा प्रश्न ज्या ज्या शिवसैनिकाला पडेल ना, त्या त्या सैनिकाच्या अंतकरणामध्ये आजही बाळासाहेबांचा सैनिक जिवंत आहे. त्याचं जे हे लक्षण आहे प्रश्न पडणं. आणि हा दसरा मेळावा, हा सण रामानं रावणावर विजय मिळवलेला सण आहे, म्हणजे असत्यावर सत्यानं मिळवलेला विजय आहे, सत्कर्मानं कुकर्मावर मिळवलेला विजय आहे, अनैतिकतेवर नैतिकतेनं मिळवलेला विजय आहे. मग एकनाथ शिंदेंचे कोणती नैतिक मूल्य, त्याचा आदर्श तुम्ही घेऊन येणार आहात? एकनाथ शिंदेंचं सत्कर्म कोणती आहेत की ती त्या विचारांची शिदोरी तुम्ही तिथनं जाऊन परत घेऊन येणार आहात? किंवा कोणते त्यांचे सत्य विचार असे आहेत की जे तुम्हाला वर्षभर पुरतील? अहो, एकनाथ शिंदेंचा विचार म्हणजे कोणता? म्हणजे ज्या बाळासाहेबांना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईमध्ये मराठी माणूस, मराठी अस्मिता जोपासण्याकरता, टिकून ठेवण्याकरता शिवसेना काढली, ती शिवसेना गुजरात्यांच्या दावणीला नेऊन बांधणं, या विचारांचं, या सत्य विचारांचं सोनं तुम्ही लुटायला एकनाथ शिंदेच्या मेळाव्याला जाणार आहात का हो? म्हणजे जो बाळासाहेबांच्या विचारांशी प्रामाणिक राहिला नाही, जो मराठी अस्मितेशी प्रामाणिक नाही, ज्याला फक्त गुजराती आणि हिंदी आता सध्या जास्तीची आवडायला लागली आहे, त्या विचारांचं सोनं लुटायला शिवसैनिक जातील का? आणि जे जातील ते त्यांना बाळासाहेबांचा आदर्श शिवसैनिक असं कसं म्हणता येईल? म्हणता येत असेल तर हरकत नाही, पण जो बाळासाहेबांचा सैनिक आहे तो कधीही मराठी अस्मिता तो कधीही गुजरातीच्या दावणीला नेऊन बांधूच शकत नाही. बाळासाहेबांचा सैनिक म्हणजे मातोश्रीमध्ये जे देव्हाऱ्यामध्ये पूजिलं जातं, त्याची पूजा केली जात होती, ते धनुष्यबाण पळवणं, हा हे कोणतं कर्म आहे? याला सत्कर्म म्हणणार? बाळासाहेबांच्या शिवसेनेला पळवणं, त्यांचा धनुष्यबाण पळवणं हे सत्कर्म, आणि या सत्कर्माचा विचार, त्याचं सोनं लुटायला तुम्ही शिंदेच्या मेळाव्याला जाणार आहात का हो? म्हणजे बाळासाहेबांचा सैनिक बाळासाहेबांवर आरोप करू शकतो का हो? म्हणजे फक्त आणि फक्त बाळासाहेबांचा फक्त सत्तेसाठी वापर करायचा दिसतोय का? यामागे नेमकी भूमिका काय असेल? म्हणजे त्या धर्मवीर दिघेंचा मृत्यू कसा झाला हा वारंवार एकनाथ शिंदेकडनं, त्या शिरसाटांकडनं जे प्रश्न, म्हणजे एकनाथ शिंदेंनी हे त्यांच्या खालच्या लोकांनी विचारले असते चाललं असतं, पण त्यांच्या त्यांचे एकनाथ शिंदे निष्ठ म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करणारे ते शिंदे निष्ठ नसतात, ते भाजपानिष्ठ असतात, शहानिष्ठ असतात, मोदीनिष्ठ असतात. फक्त ते शिंदेंना म्हणजे एकनिष्ठता दाखवण्याचा प्रयत्न करतात. ते दिघेंचा मृत्यू कसा झाला असा प्रश्न ज्यावेळी विचारतात त्यावेळेस ते बाळासाहेबांना अप्रत्यक्षपणे आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत नाहीत का? म्हणजे जे दिघे बाळासाहेबांचे एकनिष्ठ, गद्दाराला क्षमा नाही, त्याला अधिकार नाही, ते दिघे, आणि त्या दिघेंचं नाव घेऊन बाळासाहेबांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणारा बाळासाहेबांचा सैनिक असतो का? हे सेनेचे विचार असू शकतील का? पक्ष फोडणं आणि तो पक्ष उचलून महासत्तेच्या दावणीला नेणं हा बाळासाहेबांचा सैनिक कधीही करू शकत नाही, हे बाळासाहेबांचे विचार असू शकत नाही. बाळासाहेबांच्या मातोश्रीमध्ये म्हणजे बाळासाहेबांच्या मंदिरातील ते देव्हाऱ्यातील धनुष्यबाण पळवणं आणि त्याचा वापर मराठी माणसांवर करणं हा बाळासाहेबांचा सैनिक कधीही करू शकत नाही. मराठी अस्मितेवर तो घाला कधीही घालू शकत नाही. आणि बाळासाहेबांचा सैनिक जो बाळासाहेबांचा एकनिष्ठ म्हणतो ना, तो बाळासाहेबांना आरोपीच्या पिंजऱ्यात कधीही उभं करू शकत नाही. म्हणून विचारांचं सोनं लुटायला जात आहे, खुशाल जा, पण कोणत्या सत्यकर्माचं, कोणत्या नीतिमूल्यांचं, कोणत्या सत्य विचारांचं सोनं तुम्ही लुटणार आहात हे प्रश्न तुम्हाला नक्की पडायला हवेत.
आणि जर हे प्रश्न पडणार नसतील तर आपण नीतिमूल्यांचा, सत्य विचारांचा अथवा या दसरा मेळाव्याचा वापर फक्त केवळ आणि केवळ व्यक्तिगत स्वार्थासाठी करत आहात. आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून घ्यायला पात्र नक्कीच नाही आहात असा याचा सरळ अर्थ निघतो. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.